सोपान यानी मार्ग, सीढ़ियां. भक्ती करता करता मुक्तीपर्यंत कसं पोचावं याच्या सात पायऱ्या म्हणजे रामायणाचे सात कांड आहेत. पहिला कोणता आहे? बालकांड. बालक जैसा बनो, बालक का हृदय जैसा होता है वैसा अपना हृदय बनाओ, बालकांड. दूसरा है अयोध्या कांड. क्या सिखाता है अयोध्या कांड हमें? जहां युद्ध नहीं वो अयोध्या है. गृहस्थी लोगों के घर में कभी झगड़ा नहीं होना चाहिए, कभी कलह नहीं होना चाहिए. ये हमें अयोध्या कांड सिखाता है. सांसारिक लोगों के घर में विषयों के परमाणु घूमते हैं, इसलिए सिर्फ घर में मत रहो, वन गमन करो, यानी तीर्थ यात्रा, अरण्यकांड. और जब हम तीर्थ यात्रा पे चलते हैं तो वहां सत्संग मिलता है, यानी किष्किंधा कांड. बजरंग बली हनुमान जैसे अनेक संत मिलेंगे, यह हमें किष्किंधा कांड सिखाता है. और जब सत्संग हम पहुंचते हैं तो जीवन में शांति की खोज होती है, इसलिए सुंदरकांड. सुंदर यानी शोध. शांति प्राप्त करने के लिए सत्संग जरूरी है. और जब शांति मिलती है तो अपने आप हमें समझता है कि हमें बाहर से शत्रुओं के साथ युद्ध नहीं करना है. हमारे जो शत्रु है वो कहीं बाहर नहीं है, हमारे शत्रु हमारे अंदर ही है. एक काम, क्रोध, लोभ, मत्सर, अहंकार, ये जो शत्रु है वो हमारे अंदर ही है और इसी के साथ हमें युद्ध करना है. यह हमें युद्ध कांड सिखाता है. ध्यान से सुनो. और जब हम अपने अंदर के शत्रुओं के साथ युद्ध करते हैं तब साधकों का राज्याभिषेक होता है. यह है उत्तरकांड. हे तत्वार्थ रामायण आहे डोंगरेजी महाराजांचं. आता हे मी मराठीत करतो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सहज सोपं गेलं पाहिजे. रामायणाचे सात कांड म्हणजे काय?
लहान लेकराचं अंतकरण जसं निरागस असतं, तुम्ही बघा ना, लहान लेकरू किती निरागस असतो, त्याच्या मनात काही भावना नसतात. आईने त्याला मारलं, दोन मिनिटं रडणार आहे, परत येऊन आईलाच बिलगणार आहे. त्याच्या मनात कोणाबद्दल वैर नाही, कोणाबद्दल शत्रुत्व नाही, कोणाबद्दल द्वेष नाही. म्हणून हेतू काही असो आणि भावना काही असो, पण तुकोबारायांनी अपेक्षा मात्र तीच केली आहे. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार, लहानपण देगा देवा. अपेक्षा लहानपणाची केली आहे. जेवढं बालपण सुंदर आहे ना महाराज, तेवढं दुसरं कोणतंच वय सुंदर नाही. आणि रामायणातलं पहिलं कांड आम्हाला शिकवतं की आपण लहान लेकराप्रमाणे राहा, मोठे होऊ नका. मोठेपण हे दुःखाला कारणीभूत आहे, म्हणून नेहमी लहान राहा. अयोध्या कांड म्हणजे रामचंद्र प्रभूंच्या अयोध्येत युद्धच नाही महाराज, अयोध्येत भांडण नाही, अयोध्येत कलह नाही.
तिसरा अरण्यकांड. संसारात लोकांनी राहावं, पण सतत फक्त प्रपंचातच मरमर करू नये, तर कधीतरी थोडंसं घरातून बाहेर पडा. रामप्रभू वनवासाला जातात याचा अर्थ काय? आपण तीर्थयात्रेला जा. तीर्थयात्रेला गेल्याशिवाय बाहेरचं जग कळत नाही. घरात कुजून कुजून लोक मरतात, जगाचा अनुभव येत नाही. आणि जोपर्यंत तुम्ही तीर्थयात्रेला जात नाहीत तोपर्यंत जगण्याचा आनंद येत नाही. तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संता संगे शिव वासुदेव धनीवरी. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. म्हणून घर सोडा, बाहेर निघा. बाहेर पडल्यावर जगण्याची अवस्था कळते आणि व्यवस्था पण कळते. म्हणून तर आपण आळंदी पंढरपूरला वारीला जातो ना. एसी कूल मधला माणूस जाऊ द्या वारीला, पण वारीत गेल्यावर रावटीतच झोपतो, तंबूत झोपतो, बाभळीच्या काट्यात त्याला झोप लागते तिथं सुद्धा. म्हणजे तीर्थयात्रा त्याची अवस्था तयार करते. हे रामप्रभूंचं चरित्र आम्हाला शिकून जातं. किष्किंधाकांड म्हणजे काय? तीर्थयात्रेला गेल्यानंतर तिथं अनेक संत मिळतात. सुग्रीव हनुमंतरायासारखे जेवढे काही वानर आहेत, हे वानर नाही, ते संत आहेत. आणि हे संत तुमच्या जीवनाचं कल्याण करण्याकरिता असतात. म्हणून सत्संगात जा. आणि सत्संगात गेल्यावर कळतं की माझ्या आतमध्ये हे विकार म्हणजेच माझे खरे शत्रू आहेत आणि त्याच्यातून मला सुटायचं आहे. आणि जर साधक एवढ्या मार्गाने जाईल, मग जसा रामप्रभूंचा राज्याभिषेक झाला तसा एका साधकाचा सुद्धा राज्याभिषेक होतो. हे रामायणाचं तत्वार्थ, रामायणाचा सिद्धांत आहे. या सात कांडांचा विचार महर्षी वाल्मिकींनी आपल्या रामायणामध्ये मांडला. नाथ महाराजांनी मराठीतून अतिशय छान पद्धतीने त्याचं निरूपण केलं. गंमत अशी आहे का ज्यांनी रामायण तयार केलं.